इंग्रजी नवीन वर्षात सर्वात पहिला आणि सर्वात मोठा साजरा केला जाणारा सण म्हणजेच मकर संक्रांतीचा. विशेषतः महिला वर्गामध्ये या सणाचा उत्साह अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. तर मकर संक्रांतीलाच तीळ संक्रांतीसुद्धा म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये या सणाचे विशेष महत्त्व आहे. या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण होते आणि देवांची प्रातकाल सुरू होते. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करण्याच्या प्रक्रियेला संक्रांती असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यात सूर्य एक रास बदलतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे त्याला मकर संक्रांती असे म्हटले जाते. सूर्य धनु राशीत प्रवेश करतो तेव्हा विवाहासारखे शुभ कार्य केले जात नाहीत. त्यानंतर दरवर्षी मकर संक्रांतीला सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत जातो. या दिवसापासून सर्व प्रकारची शुभ कार्य सुरू होतात. प्रत्येक वर्षी मकर संक्रांती हा सण 14 जानेवारीला साजरा केला जातो. पण 2024 मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारीला साजरी होणार की 15 जानेवारीला? तसेच मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त काय आहे, मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, कोणत्या दिशेने ती जात आहे, दान काय द्यावे, संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, फल काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर मग जास्त उशीर न करता लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी केवळ काही दिवसच बाकी आहेत आणि नवीन वर्षात सर्वात महत्त्वाचा आणि पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. परंतु नेहमी मकर संक्रांतीच्या बाबत लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. पण यावर्षी मकर संक्रांतीचा सण 2024 मध्ये सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी साजरा केला जाणार आहे. ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीत प्रवेश करेल. 15 जानेवारीला उदय तिथी येत आहे, त्यामुळे 15 जानेवारी 2024 रोजी मकर संक्रांती ही साजरी केली जाणार आहे. सूर्यास्तानंतर राशीत बदल झाल्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त हा 15 जानेवारीलाच असणार आहे. संक्रांतीचे फल रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 शके 1945 पौष शुक्ल 3 उत्तर रात्री 2:42 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. म्हणजे सकाळी 7:15 ते सायंकाळी 6:21 आहे. म्हणजेच लक्षात घ्या, 15 जानेवारीला आपण विशेषतः महिला वर्ग देवाला ओसायला मंदिरात, विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जातात. तो पुण्यकाल सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आहे. तर तुम्ही या वेळेपर्यंत म्हणजे सकाळी 7:15 ते सायंकाळी 6:21 या काळामध्ये तुम्ही कधीही मंदिरात आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये ओसायला जाऊ शकता. आणि मकर संक्रांतीचा महापुण्यकाल हा सकाळी 7:15 ते सकाळीच 9:06 आहे. तर या महापुण्यकालात सुद्धा तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच देवाला म्हणजेच विठ्ठल रुक्मिणीला तुम्ही मंदिरात जाऊन ओसू शकता. तर यावर्षी मकर संक्रांत ही घोड्यावर बसून आलेली आहे, म्हणजेच मकर संक्रांतीचं वाहन घोडा आणि उपवाहन हे सिंहीण आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंहीण आहे. मकर संक्रांतीने यावर्षी काळे वस्त्र परिधान केले असून तिने हातात भाला घेतला आहे. तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. तसेच ती वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. जातीने ती ब्राह्मण असून भूषणार्थ सोने धारण केले आहे. तिचे वार नाव धोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त 15 आहेत. मकर संक्रांती उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फल. मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील. मकर संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. तर आपल्याकडे मकर संक्रांतीने ज्या वस्तू, ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत त्या आपण घालत नाहीत. तर ह्या ज्या काही आपल्या रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या अगदी पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. तुम्ही जर पाळत असाल तर नक्कीच पाळा. तर मकर संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, तिने टिळा कोणता लावलेला आहे, तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पूर्वीपासून पाळतो. जर तुम्ही पूर्वीपासूनच पाळत असाल तर तुम्ही नक्कीच पाळायचे आहेत. म्हणजेच यावर्षी मकर संक्रांतीने आपण मकर संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. तर आपण सुद्धा या दिवशी शक्यतो काळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी किंवा कुणीही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. तर मकर संक्रांतीला तर आवर्जून काळ्या रंगाची साडी किंवा इतर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात, पण यावर्षी काळा रंग हा वर्ज्य मानलेला आहे, त्यामुळे तुम्ही यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये द्यायचे दान असे आहे, तुम्ही यथाशक्ती हे दान देऊ शकता. तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, वस्त्र, घोडा जे शक्य होईल ते दान तुम्ही या दिवशी करू शकता. तीळ, गूळ आणि कपडे दान केल्यामुळे अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होईल. गरीब आणि असहाय्य लोकांना उबदार कपडे दान केल्यामुळे पुण्य मिळते. तसेच या महिन्यात लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. दर रविवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्याला गूळ आणि लाल चंदन अर्पण केल्यामुळे पद आणि मान वाढतो आणि शरीरात सकारात्मक शक्तीचा विकास होतो. यासोबतच आध्यात्मिक शक्तीचाही विकास होतो.
तसेच या दिवशी काही आपल्याला वर्ज्य कामेसुद्धा सांगण्यात आलेली आहेत, तर तुम्ही पाळत असाल तीसुद्धा कामे वर्ज्य करायची आहेत. तर तुम्ही हे नियमसुद्धा या दिवशी नक्कीच पाळायचे आहेत. तर या दिवशी वर्ज्य कामे अशी आहेत: दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींच्या धारा काढणे, कामविषयक सेवन करणे किंवा तामसिक अन्नांचे सेवन करणे, ही जी काही सर्व कामे आहेत ते या दिवशी करू नयेत. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही ही कामं वर्ज्य करायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की दात वगैरे घासणे तर हे कुठं वर्ज्य करता येईल का? तर आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे नक्कीच करू शकता तुम्ही. दात वगैरे घासणं हे टाळलं तरीसुद्धा चालेल, कारण आपण बिना दात घासता राहू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दात घासणे वगैरे हे तुम्ही त्यातलं टाळू शकता. पण शक्यतो या दिवशी कठोर बोलले, कुणाला वाईट वक्ते बोलू नये, तसेच तामसिक अन्नाचं सेवन, मद्यपान, मांसाहार या सर्व पदार्थांचं सेवन करू नये. तसेच या दिवशी वृक्ष गवत तोडू नये. तसेच तुळस वगैरे तोडली जाते तर तुळससुद्धा या दिवशी तोडू नये. तर तुम्ही म्हणाल आता गाई म्हशीच्या धारासुद्धा काढणे या दिवशी वर्ज्य केलेलं आहे, पण गाई म्हशीच्या धारा तुम्ही काढण्याऐवजी वासरालासुद्धा तुम्ही या दिवशी दूध प्यायला घालू शकता. तर जे काही आपल्याला जेवढे नियम पाळता येतील, जेवढी कामे वर्ज्य करता येतील त्या दिवशी नक्कीच तुम्ही करू शकता. या दिवसाच्या महत्त्वाच्या अनेक कथासुद्धा आपल्याला आढळतात. तर महाभारत युद्धाचे महान योद्धा आणि कौरवांच्या सैन्याचे सेनापती गंगापुत्र भीष्म पितामह यांना इच्छा मृत्यूचा आशीर्वाद मिळाला होता. अर्जुनाचे बाण लागल्यावर या दिवसाचे महत्त्व जाणून आपल्या मृत्यूसाठी त्यांनी या दिवसाची निवड केली होती. भीष्मांना माहीत होते की सूर्य दक्षिणायन झाल्यावर माणसाला मोक्षाची प्राप्ती होत नाही आणि माणसाला मृत्यूलोकात पुन्हा जन्म घ्यावा लागतो. महाभारताच्या युद्धानंतर जेव्हा सूर्य उत्तरायण झाले तेव्हा पितामह भीष्म यांनी आपले प्राण सोडले. तर याबाबत अशी कथासुद्धा ही सांगितली जाते. तर या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगून स्नेहवृद्धिंगत होण्याच्या शुभकामना देतो. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासूनच हळदी कुंकू करतात. मकर संक्रांतीच्या दिवशीच दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी गरिबांना दान करावे आणि या दिवशी दान केल्यामुळे त्याचे शुभफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. तर या दिवशी खिचडी खाण्याची सुद्धा परंपरा आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी खिचडीचे पर्व म्हणून सुद्धा या सणाला ओळखले जाते. आपले भारतीय सण, वार, उत्सव यांना धार्मिक आणि सांस्कृतिक कारणे तर आहेतच, त्याचबरोबर शास्त्रीय म्हणजेच वैज्ञानिक कारणे सुद्धा आहेत. तर आपण मकर संक्रांतीला तिळगुळ खातो, तसेच पतंग उडवला जातो किंवा काळे कपडे परिधान केले जातात किंवा डार्क रंगाचे कपडे परिधान केले जातात. तर मकर संक्रांतीला तर हे सर्व का केलं जातं? तर मकर संक्रांतीला तीळ आणि गुळाचे लाडू किंवा वड्या करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. तर यामागे भूतकाळात झालेल्या ज्या काही कडू आठवणी आहेत, जे काही कुणासोबत भांडणतंटा झालेला आहे ते सर्व विसरून त्यात तीळ आणि गुळाचा गोडवा भरवायचे असे म्हटले जाते. पण या गोष्टी धार्मिक दृष्टिकोनातून याला जेवढे महत्त्व आहे तेवढीच गोष्ट याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर तुम्ही पाहिली तर त्यातून तीळ हे उष्ण असतात, स्निग्ध असतात.
मकर संक्रांती हा सण थंडीत येणारा सण आहे आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला उष्णता आणि स्निग्धतेची आवश्यकता असते. तसेच गुळातही उष्णता असल्यामुळे अशा पदार्थांचे सेवन केल्यामुळे आपल्याला शरीराला त्याचा नक्कीच फायदा होतो, आपला थंडीपासून बचाव होतो. तसेच आपल्याकडे या सणाला पतंगसुद्धा उडवला जातो. विशेषतः गुजरात, राजस्थान या राज्यामध्ये पतंग उडवला जातो. तर यामागे करमणूक होणे हा उद्देश असला तरीसुद्धा यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे. पतंग सकाळी सकाळी उठून उडवल्याने आपल्या शरीराला ऊन लागून भरपूर व्हिटॅमिन डी मिळते आणि थंड हवेपासून थंडीपासून आपले संरक्षण होऊन आपले शरीर उबदार ठेवते. आपली भारतीय संस्कृती, परंपरा, आपल्या आजी आजोबांच्या खाण्यापिण्याच्या सवयी ह्या आपण जाणून घेऊयात व योग्य ते ज्ञान आपल्या पुढच्या पिढीला देऊयात. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आजची माहिती तुम्हाला समजली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर लवकरच सुगड पूजनाचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे. तर चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतच बेल घंटा आहे ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून जे काही नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर डिस्प्ले होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.